ते पोलपाड घेऊन मारत होते. पण आत्ता सगळं कन्फर्म झालेलं आहे आणि तुम्हाला मी मला वाटतं एक दोन की कुणाल आता सध्या कुठे आहे.
ती पूर्ण करणार आहे. त्यांना भरारी घेऊ दे म्हणून आम्ही
पण मी तुमच्यामुळेच बाहेर पडलेले. जास्त त्रास कधी व्हायचा भागे आणि शेरू यांना काळजी घेऊ तसं इतर माणूस घेईल याचं काही. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये.
सांगू शकत नाही.
आजचा व्हिडिओ म्हणजे आजचा व्लॉग, सगळी तुमचे प्रश्न आणि आमची उत्तरं. बरेचसे तुमचे प्रश्न होते पण थोडंसं म्हटलं थांब, म्हणजे वेळ थोडासा माझा क कमी होता माझ्याकडे, त्याच्यामुळे राहिलं उत्तरं द्यायची. म्हटलं आज तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत आजच्या व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला सगळं डिटेलमध्ये माहिती पडेल. तर सुरुवात तुम्हाला सांगते कुठून झाली. म्हणजे तुम्हाला मी सांगितलं होतं की आम्ही दोन महिन्यानंतर आम्ही दुसरीकडे बघा राहायला जाणार आहोत, म्हणजे रेंटचं घर किंवा काही पण असं बघून आपण इकडनं शिफ्ट होणार असं मी सांगितलं होतं व्लॉगमध्ये. आणि तसंच आमचं ठरलं होतं, पण अचानक अशा काही गोष्टी झाल्या, त्याच्यामुळे म्हणजे एका दिवसातच आम्हाला निर्णय घ्यावा लागला. तर सुरुवात कुठून झाली म्हणजे मी ना आपण कधी आलो फेब्रुवारीमध्ये,
गेल्या ह्याच महिन्यात आलेलो, चौदा तारखेला आलेलो फेब्रुवारीच्या,
आज मला वाटतं दोन का तीन तारीख आहे आज. हां, फेब्रुवारीमध्ये आम्ही गावी बघा आलो ना, तेव्हा हा एका दिवसासाठी आलो होतो.
तेरा चौदा.
आणि तुम्हाला मी सांगितलं की असं असं गावी माझ्यासोबत काय झालं, म्हणजे स्वामींचं दर्शन जागोजागी मला होत होतं. आणि ते ती म्हणजे ती गोष्ट पण तुमच्याशी शेअर केली मी. ते नंतर मी गेले होते मठामध्ये पाया पडायला आणि त्याच्यानंतर तिथे गेल्यानंतर त्यांना फक्त मी इतकंच सांगितलं की मला ह्या त्रासातून बाहेर काढा, भागे आणि शेरू यांना त्रासातून बाहेर काढा. म्हणजे इतक्या लगेच मी बाहेर पडीन म्हणजे अजिबात आशा नव्हती. म्हणजे दोन महिने आम्हाला काही पण करून तिथे काढावीच लागणार होते, काही ऑप्शन नव्हता आमच्याकडे. मला असं वाटतं की स्वामींनी माझी प्रार्थना ऐकली आणि अचानक अशी काही चक्र फिरली की एका दिवसामध्ये सगळं चेंज झालं. आणि आज बघा मी तुमच्यापुढे इथे गावी बसलेले आहे माझ्या घरामध्ये. खूप असं खूप त्रास तिथे होत होता, जास्त करून भागे आणि शेरू यांना भरपूर तिकडे त्रास होत होता, म्हणजे आम्ही नसताना. आणि एक दिवस म्हणजे समोरून आम्ही आपण कुठे बाहेर गेलो होतो ना खाली, एडिटिंग करायला मी खाली गेले होते आणि कुणालच्या मामाकडे घराच्या लॉकची ना चावी होते.
हां हां
म्हणजे मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगते की का असं मला वाटत होतं. आम्हाला असं वाटत होतं की नाही चला घर आता थोडं शांत झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांचा त्रास थोडा कमी झाला, म्हणजे त्यांना कोण त्रास देत नसेल. तर आम्ही आलो आणि त्यांना चावू लागले भाग्या आणि शेरू यांना, आणि ते ओरडायला बघा लागतं, भुंकतात वगैरे ना, त्यांना ओळखीचे माणसं बघा माहिती पडले का. आणि आम्ही दरवाजा खोलला तर समोर बघतोय तर ह्यांचे भाऊ आहेत ना, ते पोलपाड घेऊन मारत होते. म्हणजे मारायचा प्रयत्न करणं तितकं आम्ही आतमध्ये एंट्री केली घरामध्ये लॉक खोलून.
आणि तिथेच मग बघितलं आणि आम्ही एकदम म्हणजे शॉक झाली मी. आणि त्यांना मी तिथे बोलली पण, हा पोलपाट तुम्ही कशाला घेतला, त्यांना मारायला घेतलं का? ते काही बोलले नाही, ते गप्प राहिले. म्हणजे आम्हाला असं वाटायचं की ते तरी आहेत निदान, पण त्यांचं पण आम्हाला समजलं. आणि तिथपासून मग मनामध्ये सारखं माझ्या मनामध्ये म्हणजे विचार यायचे की कधी मी इकडनं बाहेर पडते, जीव माझा ना घुसपडायचा, म्हणजे इकडे राहायलाच व्हायचं नाही, असं सगळं झालं होतं. की कुणालच्या बाबांना फोन आला ह्यांच्या भावाचा गावावरनं की तुम्हाला अच्छा म्हणजे यावं लागेल गावी, आता काय ते तुम्हाला कुणालचे बाबा सांगतील.
गावी आता मध्ये आपण आलो होतो, धरणा संदर्भात बोललो होतो ना आपण, व्हिडिओवरती पण बोललो होतो की आपल्या धरणाचं काम चालू होणार आहे. <clears throat> तर आता आपल्याकडे आपल्या घरासंदर्भात आता म्हणजे कसं धरणाचं डॅमचं काम वरपर्यंत आहे, म्हणजे आमच्या घराच्या इथे आम्हाला धोका निर्माण होणार असं चाललं आहे गावात सगळं
म्हणजे हे प्रकल्प जो म्हणजे फार पूर्वीपासून इथं आहे, पण ते काम कसं थांबलेलं होतं, पण आत्ता सगळं कन्फर्म झालेलं आहे.
सुरू होणार आहे आता काम थांबलं होतं.
आणि तुम्हाला मी मला वाटतं एक दोन व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की आमच्याकडे असं धरणाचा प्रकल्प आहे चालू म्हणून, आणि आता सगळं म्हणजे झालेलं आहे ओके.
आणि त्याच्या त्या प्रकल्प प्रकल्प सुरू झाला तर ती पाण्याची जी लेवल, पाण्याची पातळी आहे ना, त्याच्यामुळे आमच्या काही घरांना धोका आहे. तर त्याच्यामुळे आता कसं काही घरांना घ धोका असल्याने आमच्या इथे घरं पण खूप कमी आहेत. त्यामुळे ही जी घरं आहेत ती ही वस्ती आहे आमची पवार वस्ती, ती दुसरीकडे म्हणजे त्याला काय बोलतात आपण पुनर्वसन करायचा प्रयत्न चालू आहे त्यांना, म्हणजे प्रोसेसमध्ये चालू आहेत पुनर्वसन करायचा प्रयत्न, म्हणजे हे चालू प्रोसेस चालू आहेत.
सगळं प्रोसेसमध्ये चालू आहे ते सगळं अजून.
त्याच्या संदर्भात काही कागद कागदपत्र करायचे आहेत, ते सर्व सगळ्या सिग्नेचर वगैरे हे काय काय ते सगळे प्रयत्न, त्याच्यासाठी सगळ्यांना आम्हाला क काही पण करून आमचे भाव म्हणजे जेवढी भावकी वगैरे भाव वगैरे आहेत त्या सगळ्यांना यावं लागलं.
सिग्नेचर वगैरे सगळं.
आणि यायचंच होतं तर मग आपले मी जर ह्या कामासाठी यायचं होतं ह्यांना का तिथे ठेवावं. आणि त्यातल्या त्यात परत ही बोलते की प्रार्थना केली काही एक, त्यातल्या त्यात आमच्यात अजून एक हे झालं की आमच्या तेजसचं म्हणजे भोप्याचं आमच्या लग्न झालं, एमर्जन्सी त्यांचं लग्न करायला लागलं.
इमर्जन्सीमध्ये तर करावं लागलं अचानकपणे.
आणि मग
नाही नाही, हे कसं झालं माहिती आहे का, म्हणजे हे म्हणाले की नाही आपण गावी जाऊया म्हणून, मग नंतर प्रश्न आला की म्हणजे हे कसे, हां एक मिनटं, गावी जायचं ठरलं, आता पुन्हा प्रश्न आला ह्यांच्या नोकरीचं, म्हणजे पुढचा प्रश्न आहे तो.
हां हां
मी दोन दिवस गावी राहीन आणि म्हटलं नंतर ते दोन दिवस राहिले, मग मी कसं राहणार इथे गावी, ह्या जंगलामध्ये बघा कसं राहायचं. आणि तितक्यात भोपाळच्या लग्नाचं ते म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं, आठ दिवसापासून त्यांचं काय काय चालू होतं, म्हणजे जरा प्रॉब्लेम चालू होता.
चालू
आणि ही गोष्ट आमच्या कानावर नव्हती माहिती, आणि अचानक आम्हाला माहिती पडलं, त्याच्या मम्मीचा फोन आला की वहिनी असं असं आहे म्हणून, तर काय करायचं असं. आणि म्हणजे त्यांचं सगळं फिक्स झालं होतं, फक्त त्यांनी कानावर घालायला आम्हाला फोन केला. तर म्हटलं त्यांची तयारी होती, म्हटलं करून टाका. आणि मग ह्या दोघांचं अचानकपणे बघा लग्न करावं लागलं, म्हणजे आम्हाला गावी यायचं पण त्याच दिवशी आणि ह्यांचं लग्नाचं पण तसंच, म्हणजे एक दिवसाचा फक्त गॅप राहिला, असं सगळं झालं होतं. म्हणजे भोप्याचं लग्नाचं सगळं बघा झालं. आता ते कसं काय ते तुम्हाला मी नंतरला डिटेलमध्ये सांगेन, ना तर हा कसा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, ते सेपरेट व्हिडिओ आपण बनवूया नंतरला. पण आम्ही कसा विचार केला की लग्न झाल्यानंतर निदान एक दोन तीन महिने तरी त्यांना म्हणजे तिथे मुंबईमध्ये नको, काही कारणं आहेत त्याच्या मागे, ते तुम्हाला मी नंतर सांगेन त्या व्हिडिओमध्ये.
मग ते दोघंजणं पण म्हणाले की नाही आम्ही पण गावी म्हणजे येतो तुमच्याबरोबर. त्याच्यामुळे मग मी एकटी कशी राहणार म्हणून हे दोघंजणं आणि श्रद्धा पण बघा आलेली आहे. ती मामाला बोलली की नाही मामा मी पण जाते मामीबरोबर. म्हणजे मग माझं इथे गावी एकटं राहण्याचा प्रश्न सुटला. ते एक झालं. म्हणजे काय तर आपलं हे जे गाव आहे ते पुनर्वसनमध्ये सगळं जातं आहे, घरही आपलं आता हे घरसुद्धा जाणार आहे, नवीन घर आहे ना ते पण. आता बाकी पुढचं काय आहे ते तुम्हाला मी नंतर सांगेन. म्हणजे आता तर फक्त सुरुवात आहे, कागद म्हणजे कागदपत्र सगळं हां असं सगळं चालू आहे.
कागद कागदपत्रचं चालू आहे. आता आता वर्ष जाईल, दोन वर्ष जातील, होईल.
हां आता किती ते काय माहीत नाही, त्याच्यासाठीच आम्ही आता बघा आलो होतो. हे झालं गावी येण्याचं कारण. आता म्हणजे आता ह्या दोघांच्या लग्नाचं पण झालं, ते पण झालं. आता सगळ्यात महत्त्वाचं काय तर कुणालचं आणि कुणालच्या बाबांचा जॉबचं काय झालं. आता कुणालच्या बाबांना बघा जॉबला जात होते, बऱ्याच कमेंट्स आहेत त्याविषयी. तुम्ही बोलता का मी बोलू?
नाही, मी काय जॉबसाठी काय, जॉब काय माझा काय बंद नाही.
तेच सांगतील. <laughs>
मी आता उद्या निघून जाणार आहे थोडे दिवस. आता माझे कसं, मला आता स्वतःचा धंदा म्हणजे आपलं स्वतःचं पो करायचं आहे, त्यामुळे इथे राहून जॉब बंद करून इथे राहून नाही चालणार. मला आता जो माझा धंदा उभा करायचा तो टाईमच आता परेड आहे, मार्च एप्रिल, शाळा शाळा चालू होतात नव्याने, त्या जोम्याने आपल्या नवीन धंद्याला सुरुवात करायची असेल तर मला तिथे कामावरती जाणं गरजेचं आहे.
मार्च एप्रिलमध्ये. हां
ते माझ्या ओळखी पाळखी चार लोकं भेटणार आणि नव्यानेच काम आपलं सुरू होईल.
हां म्हणजे काम ह्यांचं चालू राहणार आहे.
हां, चालू राहणार आहे त्याच्यामुळे.
ते झालं आता ह्यांचं झालं. आता म्हणजे जूनमध्ये आपला नवीन धंदा चालू होणार आणि जॉब आता जे आता ते करतात ना ते टेम्पररी जॉब, हां जॉब आहे दोन तीन महिन्यासाठी.
चालू होईल. टेम्पररी आहे ते, हा, ते टेम्पररी आहे.
आता नव्याने सगळं त्यांचं चालू होईल आता.
ते मग इकडे स्वतःच असणार आपलं.
हां आता राहिलं कुणालचा जॉब, तर कुणालचा जॉब बघा चालू आहे, त्याच्यामुळेच तो आता गावी बघा आपण त्याला घेऊन नाही आलेलो आहेत.
हं.
आता सगळ्यांना काळजी लागून राहिली की कुणाल आता सध्या कुठे आहे, म्हणजे त्याचं खाण्यापिण्याची काय सोय केली, कुठे राहतोय तो. तर कुणाल आता सध्या मुंबईमध्ये आहे, त्याचा जॉब व्यवस्थित चालू आहे. तो आता आहे आरवकडे. आता आरवला तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघा बघितलेलं आहे ना, म्हणून आरव. आता आरव त्याचा मामे भाऊ आहे, म्हणजे तो आता आहे त्याच्या मामाकडे, म्हणजे सेफ जागे आहे.
मामाकडे.
त्याच्यामुळे मी पण टेन्शन फ्री आहे. नाहीतर असं कुणाला मुंबईमध्ये एकटं सोडायचं मग मी इतकी म्हणजे इथे मी राहूच शकले नसते, पण तो सेफ जागेमध्ये आहे, खाणं पिणं त्याचं सगळं व्यवस्थित आहे, काही चिंता नाही आहे. आणि दिवसातनं दोन तीन फोन त्याचे असतात आणि सगळं चांगलं आहे. त्याचे मामा मामी सगळे व्यवस्थित म्हणजे सांभाळणारे आहेत. तसं माझं त्यांच्याशी बोलणं वगैरे सगळं झालेलं आहे. आता मी इथे गावी किती दिवस राहणार, तर कायमची नाही मी इथं आलेले आहे. मुंबईमध्ये पुन्हा जाणार आहे. म्हणजे जसं ठरलं होतं की दुसरीकडे आपण राहायला जायचं होतं त्याच पद्धतीने सगळी म्हणजे पुढे जाणार आहे असं.
आता आता म्हणजे जूनमध्ये आम्ही जाणार गा इथून पुन्हा दोन तीन महिने काढून.
हम्म, हम्म.
जूनमध्ये गेल्यानंतर पुन्हा जसं चार महिने आपला पावसाचा जो प्रवास होता, काही एप्रिल मेमध्ये झाडं पाडं काय लावायचे असतील ते सगळं करून आम्ही करून कामं करून निघून जाणार. परत गणपतीमध्ये यायचं.
हम्म.
हां.
म्हणजे जशी सुट्टी मिळेल तसं मग गावी कसं येणं जाणं ठेवायचं.
हा मग
आता कुणालच्या बाबा मुंबईला आता गेले ना का त्यांचं म्हणजे एप्रिलच्या एंडिंगला ते येणार पुन्हा. मग ते काय पुन्हा लगेच लवकर जाणार नाही, जेव्हा आपला धंदा चालू होईल जूनमध्ये.
पुन्हा येणार. हम्म.
आता सगळा धंदा जमून ते पुन्हा एप्रिलच्या एंडिंगला गावाला येणार, असं सगळं आहे.
आता राहिला पुढचा प्रश्न की कायमचे गावी नाही तर काय कायमचे गावी नाही तर येऊन जाऊन आम्ही राहणार आता मुंबई पण आणि गाव पण. आता हे धरणामध्ये हे कधी काय होईल ते का आता सांगू शकत नाही. आता लगेच होतं आहे का अजून वर्ष जाते का दोन वर्ष जाते, तोपर्यंत आपलं जसं चालू आहे तसं चालू राहणार, येऊन जाऊन येऊन जाऊन सगळं चालू राहणार.
तसंच आता कसं म्हणून मी हा शाळे आता जो शाळेचा आपला धंदा आपण सुरू करण्यामागचं कारण हे आहे की आपल्याला गावी यायला भरपूर सुट्ट्या भेटतील.
सुट्ट्या वगैरे मिळतील.
आपल्या लोकांना पण माहिती आहे की शाळेला भरपूर सुट्ट्या असतात. प्रत्येक ह्याच्यात दोन दोन तीन तीन महिन्यातून दोन तीन सुट्ट्या आपल्या एकत्र आल्या की आम्ही पुन्हा इथे गावाकडे येणार.
हम्म.
ज्या महिन्यामध्ये चार सुट्ट्या एकत्र आल्या तीन चार की आपण गावी यायला येणार आम्ही असं.
म्हणजे मला कशी इच्छा नाही आहे जायची मुंबईला, पण कुणालचं पण बघा, त्याचं पण बघायला हवं ना, त्याचं फ्युचर आहे. त्याच्यामुळे म्हणजे काहीतरी आता गावाला रोजगार असता तर ठीक आहे. म्हणजे बऱ्याचशा अशा कमेंट्स आहेत की ताई तुम्ही गावी राहा कायमचे, तर गावी गावी कसं कायमचं राहून नाही जमणार आपल्याला, म्हणजे शक्य नाही. त्या तीन वर्ष आम्ही बघा राहिलेलो आहे. रोजगाराच्या बाबतीमध्ये खूप इथे प्रॉब्लेम आहे. म्हणजे आमचं कसं खेडगा खेडेगाव आहे ना, त्याच्यामुळे इथे काहीच नाही, काहीच नाही.
रोजगार रोजगार खेडेगाव आडगाव असल्या कारणाने रोजगाराला पण आमचे रोजगार आणि काय आठ हजार आणि दहा हजार रुपयात आपल्या पोराचं भविष्य तर नाही होणार ना. उद्या आपलं आता झालंच सगळं, मुलांचं काय, आपण जगू शकतो आठ दहा हजारात, पण मुलगा नाही जगू शकत ना.
हम्म, हम्म.
आज आपल्या मुलांचे मोठी मोठी स्वप्न असतात, त्यांची स्वप्न ती पूर्ण करणार आहे, त्यांना भरारी घेऊ दे म्हणून आम्ही पण जाणार त्यांच्या जोडीला, आपण राहू सपोर्टला.
हम्म. हम्म. म्हणजे जसं ठरलंय ना त्या पद्धतीनेच सगळं जाणार आहे, फक्त थोडासा चेंज त्याच्यामुळे झालंय ना.
हां
म्हणजे बोलतात ना जे होतं ते चांगल्यासाठी होतं.
ते
माझ्यासाठी पण चांगलं झालेलं आहे, ह्यांच्यासाठी पण चांगलं झालेलं आहे, वाघ्या आणि चेरू यांच्यासाठी पण चांगलं झालेलं आहे.
आणि जे अरे जे त्रास देत होते त्यांच्यासाठी पण देवाने चांगलं झालेलं आहे, त्यांना तरी त्यांच्या मार्गाने राहू दे.
वाघ्या शेरू आता थोडे दिवस इथे राहतील, चांगलं झालेलं आहे. हां, सगळ्यांनाच. हां, कोणाला त्रास नको आपल्यामुळे, जसं आपलं.
मग मग त्यांना जर त्यांना जर ते चांगले राहू शकतात त्यांना राहू दे.
हम्म. मी फक्त इतकंच सांगेन की आम्ही ना भुललो होतो. म्हणजे बऱ्याचशा ताईंच्या कमेंट्स होत्या की ताई तुम्ही मग गेलातच का? आम्ही त्यांच्या गोड बोलण्याला भुललो. तर डोळे मिटून आम्ही विश्वास ठेवला की नाही चला आता झालं गेलं मागचं सगळं, आपली आहेत म्हणून आम्ही आता गेलो.
हा विश्वास ठेवला. आपल्या घरातली माणसं आहेत, आपली आपली आहेत, आपली आहेत, आपली माणसं आहेत.
पण ते आठ दिवसात सगळ्यांनी रंग दाखवले आणि बाकी सगळं पुढचं तुम्हाला माहिती आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत. जर का आता मी तुम्हाला दाखवायचं झालं तर सगळ्या भ म्हणजे भरपूर अशा क्लिप माझ्या फोनमध्ये आत्ता पण स्टोरेजमध्ये आहेत, पण नको वाटतं की नको त्या गोष्टींपासून आपण लांब राहूया. आपण आपला जो मार्ग ठरवला आहे की समोर पुन्हा नव्याने आपल्याला बघा उभं राहायचं आहे, त्या मार्गाने जाऊया.
मी फोन नाही नको ही भांडणं
हे नको ते मार्ग आपल्याला नकोच आहेत. म्हणजे हे जे काही झालेलं आहे त्यातनं मला ना स्वामींनी बाहेर काढलं, इतकं मी तुम्हाला सांगेन. जर का तिथून अजून मी तिकडे महिना दीड महिना जर राहिले असते तर मी वेडी झाले असते. मेंटली बोलतात ना, मेंटली टॉर्चर कसं करायचं ते सगळे प्रकाराने करून झाले होते. पण मी शांत होती, देवाचं नाव घेऊन मी शांत होती.
काय
फायनली मला देवाने त्यातनं बाहेर काढले आणि मी सुखरूप आता आहे तुमच्या समोर. वाघ्या हां मार्ग मी रोज सांगायचे देवाला की मला यातनं बाहेर काढा, वाघ्या शिरूर.
मार्ग बरोबर निघतात बोलतात ना, मार्ग मार्ग देव बरोबर काढतो. ह्या आम्हाला आज आजच नाही, पूर्वीपासून एक एक बोलतात ना, एक बोलता पंधरा दोन हजार पंधरापासून आलेला अनुभव आहे.
हम्म, हम्म.
आम्ही प्रत्येक संकटातून आम्हाला देवाने बरोबर मार्ग काढ बाहेर काढलेला आहे.
बाहेर काढले. हम्म. जास्त त्रास कधी व्हायचा, भाग्या आणि शेरू यांना जेव्हा मी बघायचे ना तेव्हा मला खूप त्रास व्हायचा. अक्षरशः मी रडायची की माझ्यामुळे त्या मुक्या जीवांना पण त्रास होतोय.
आणि जितकं शक्य होईल ना तितकं आम्ही त्यांना सांभाळलं आहे दोघांना आणि आज आहेत ते खुश आहेत दोघंजणं. पण आता ह्याच्या पुढे पण मुंबईला जावं लागलं तर दोघांना आम्ही संगाती घेऊन जाणार.
त्यांना इथे नाही ठेवणार, त्या इथे जंगलात जरा धोका आहे, इथे जर धोका आहे, इथे कोण बघण्यासारखं पण नाहीत ना, आपली लोकं नाहीत ना इथे कोण बघणार.
हां, जंगलामध्ये नाही, ते एकटं नाही ठेवू शकत आपण. आणि भले जरी दुसरं समजा आपण कोणाकडे तरी बघायला दिलं तरी पण त्यांचं खाणं जसं आपण काळजी घेऊ तसं इतर माणूस घेईल याचं काही सांगू शकत नाही. आता आपलं घरचं एखादं असतं ना तर ठीक आहे, बाकी पुढच्या गोष्टी आहेत त्या. आज आता एवढं दूरवरचा पण विचार करायचा नाही, कारण म्हणजे आम्हाला असं वाटतं की जास्त असं पुढचा विचार करून कधी काय होईल काय सांगू शकत नाही. म्हणजे आत्ताच तुम्ही बघा, दोन दिवसापूर्वी मी मुंबईमध्ये होते, मला माहीत पण नव्हतं की माझ्या घरी मी पुन्हा जाईन आणि हे सुखाचे दिवस पुन्हा आमच्या आयुष्यामध्ये येतील. आणि क्षणामध्ये अशी काही चक्र फिरली की देवाने मला बघा आता इथपर्यंत आणून ठेवले आणि तुमच्या पुढे छान प्रकारे हसत खेळत आता बोलते आणि चांगले चालले. दोन तीन दिवस झाले ना, इतकं छान वाटते ना गावी येऊन, खूप मस्त वाटते. कुणाल पण माझा खुश आहे मुंबईमध्ये, त्याच्या दिवसातून तीन चार वेळा फोन असतात. आणि तो आता म्हणजे काल फोन आला ना, तो म्हणाला पण की आई मला सुट्टी मिळाली तर मी पटकन नाही येऊन जाईन गावाला, इतका तो म्हणजे आहे व्यवस्थित आहे. मग त्याला पण अशी ओढ आहे गावची. पण लागोपाठ एक दोन सुट्ट्या आल्या का तो पण तुम्हाला दिसेलच व्हिडिओच्या माध्यमातून आल्यानंतर. मला वाटतं तुमच्या सर्व प्रश्नांचे बघा उत्तरं तुम्हाला मिळाले असतील. आता अजून काही राहिलं असेल तर जरूर सांगा तुम्ही कमेंट करून. आणि नवीन नवीन सबस्क्रायबर वगैरे आपल्या चॅनलला जोडले जात आहेत, त्याच्यामुळे त्यांना कसं प्रश्न पडतो की ताई म्हणजे कसं काय ते सगळं विचारत बसत, तर प्लीज तुम्ही ना मागचे व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही. आम्ही मुंबईला जायच्या आधीचे, तर तुम्हाला सगळं डिटेलमध्ये ना माहिती पडेल. तर आता व्हिडिओचे आपण एंडिंग करूया. तर एंडिंग करण्याआधी तुम्हा सर्वांचे अगदी मी मनापासून आभार मानते. म्हणजे जसं सगळ्यांना माहिती पडलं की आम्ही गावी येणार आहोत, तर सगळ्यांना इतकी काळजी वाटली की काय झालं अचानक, आणि कुणालला मुंबईला ठेवून आलो, त्याच्यामुळे कुणालसाठी पण भरपूर जणांना असं काळजी वाटत होती की कुणाल कुठे आहे, तो कसा आहे, काय आहे. खूप जणांनी असं कमेंट करून मला विचारलं होतं.
अरे एवढी सर्व काळजी करणारी लोक आहेत तर बिंदास, नो टेन्शन.
हां, मग म्हणून तर आम्ही बिनधास्त आहोत की नाही माझी बघा यूट्यूब फॅमिली आहे आणि तुमच्यामुळेच आम्ही सावरलेले आहोत.
एवढी मोठी फॅमिली आहे आपली.
तुम्ही बघताय लॉकडाऊनपासून भरपूर तुम्ही आम्हाला साथ दिलेली आहे खूप जणांनी, आणि तुमचे आशीर्वाद आहेत पाठीशी म्हणून आम्ही बघा तरलो आहोत.
भरपूर लोकांचे आशीर्वाद आशीर्वाद हे सर्व आहेत आपल्याबरोबर आहेत, नो टेन्शन.
आणि यातून पण मी तुमच्यामुळेच बाहेर पडलेले. फक्त मीच देवाकडे प्रार्थना नव्हती करत की मला यातून बाहेर काढा, तर तुम्ही सर्वजण पण देवाकडे प्रार्थना करत होतात की प्रियाला ह्या संकटातनं बाहेर काढा. आणि तुमच्यामुळेच मी बघा आज इथपर्यंत आहे. त्याच्यामुळे तुमची कृपा माझ्यावरती आणि माझ्या फॅमिलीवरती भरपूर आहे. अगदी भरभरून सर्वांनी आम्हाला आशीर्वाद आणि असं शुभेच्छा वगैरे दिलेल्या आहेत. आणि खूप जण सगळीजणं खुश आहेत हा, आम्ही गावी आलो म्हणून. जसं आम्ही खुश आहोत तशी तुम्ही पण सर्वजण खुश आहात. पण थोडे दिवसांनी आपल्याला मुंबईला जायचं आहे. आता थोडे दिवस जरा माझा प्रवास, हां आता थोडे दिवस जरा मी येऊन जाऊन राहणार, कारण आपल्याला पुढे सगळं जे काय करायचं आहे ना त्याची तयारी करण्यासाठी मला फेऱ्या मारायला लागणार.
थोडे दिवसांनी म्हणजे आहे दोन तीन महिने, दोन महिने आहेत.
आणि आता भोप्या आहे, करिश्मा, श्रद्धा वगैरे आहेत, त्याच्यामुळे फारसं असं मला काही चिंता नाही आहे. तर टेन्शन फ्री मी इथून जाऊ शकते. आपलं काय काम आहे ते येऊन पुन्हा मी करू शकते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून मी आभार मानते. आणि आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.
नमस्कार.